आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
संपूर्ण परभणी शहराला विळखा घातलेल्या अतिक्रमणांना काढण्यासाठी आजपासून महापालिकेनं हातोडा उचलला आहे. परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह पोलिसांचं पथक या अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये सहभागी झाले. बुधवारी दुपारपर्यंत जवळपास दोनशेहून अधिक अतिक्रमणं हटवण्यात आली होती. शहरात जागोजागी अतिक्रमणधारकांनी रस्त्यावरच आपली दुकानं थाटलेली दिसून येत होती. ही अतिक्रमणं काढावीत यासाठी विविध राजकीय पक्ष आणि संघटनांकडून मागणी केली जात होती. अखेर महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी या अतिक्रमणाच्या विषयाला गांभीर्यानं घेत हे अतिक्रमण काढण्यास आज सुरुवात केली आहे. आज जेसीबी यंत्र, ट्रॅक्टर यांच्या सहाय्यानं सकाळपासूनच अतिक्रमणांवर हातोडा टाकण्यात आला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते नारायण चाळ, नीरज हॉटेल ते Dunlop road, doctor line, Visava corner, Khadbi Mandi, जुना पेडगाव रोड आदी ठिकाणची अतिक्रमण काढण्यात आले. या अतिक्रमण मोहिमेमध्ये प्रत्येकी पन्नास कर्मचारी असलेले महापालिकेचे तीन पथकं आणि पोलीस कर्मचारी सहभागी झालेले आहेत. शहरातल्या अतिक्रमणाच्या प्रश्नावर परभणी विकास मंचाचे सुभाष बाकळे व अन्य सदस्यांनी तसंच मनसेचे श्रीनिवास लाहोटे यांनी वेळोवेळी आवाज उठवत शहरातील अतिक्रमणाकडे महापालिकेचं लक्ष वेधलं होतं. त्याचा सतत पाठपुरावा देखील केला होता. त्यामुळं आजपासून महापालिकेच्या वतीनं शहरातल्या अतिक्रमणांवर हातोडा टाकण्यात येत असल्यानं शहरातील रस्ते आता मोकळा श्वास घेतील अशी अपेक्षा परभणीकरांनी व्यक्त केली आहे. परभणी शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील अर्धा मसला येथील मक्का मस्जिदीमध्ये केलेल्या स्फोटाचा जाहीर निषेध करत जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये हे कृत्य करणाऱ्या आरोपींवर दहशतवादाचा गुन्हा दाखल करावा, त्याचबरोबर हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये चालवून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोहसिन खान, उबैद उर रहमान, शेख सिराज, बशीर अहमद, नितीन सावंत, नितीन देशमुख, सुधीर साळवे, अनिस मेमन, इम्रान खान, जाफर खान, साजिद बेलदार व मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणी महापालिकेनं शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यास सुरुवात केलेली असून शहरातल्या स्टेडियम परिसरात असलेल्या हॉटेल अतिथी येथील अतिक्रमण काढण्यासाठी महापालिकेचं पथक आलं. मात्र हॉटेल चालकानं यावर आक्षेप घेतला आहे. या ठिकाणी सकल मराठा समाजाचं कार्यालय आहे. इतर समाजाच्या दबावाखाली येऊन सकल मराठा समाज कार्यालयावर बेकायदेशीरपणे कारवाई करण्यात येत असल्याचा आरोप मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. आज शहरातील मराठा समाज बांधवांनी मोर्चा काढून महापालिका आयुक्तांची भेट घेतली आणि या अतिक्रमण हटाव प्रकरणाचा निषेध केला.
मराठा समाजाचं आंदोलन चिरडण्यासाठी प्रशासनानं आजपर्यंत अनेक प्रकार अवलंबलेत. त्याचाच एक भाग म्हणून मराठा समाजाचं कार्यालय असलेली जागा अतिक्रमण असल्याचं भासवून ही जागा जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ लावण्यासाठी महापालिकेनं अहिल्यादेवीचा पुतळा याच्यासाठी चुकीचा ठराव करून देऊ केलेली आहे. यामुळे धनगर समाजाचा देखील सदर जागेवर पुतळा होण्यासाठी दबाव वाढतोय. आधीच महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा वाद वाढत असून या जागेच्या वादामुळे परभणीत मराठा व धनगर समाजात वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कायदा व सुव्यवस्था शहरामध्ये बिघडल्यास याला केवळ महापालिका प्रशासनच जबाबदार राहील असं या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये नितीन देशमुख, ॲडव्होकेट प्रीती घुले, गोविंद इक्कर, मंगेश भरकड, सुनील देवकर, गजानन चट्टे, नितीन जाधव, सूर्यकांत मोगल, गुलाबसिंग ठाकूर, विकास विलास जोंधळे, बाळासाहेब भालेराव, राहुल कनकदंडे, रमेश देशमुख आदींनी सहभाग नोंदवला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
समाज आणि देश घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट घेतलेत. त्यांचे विचार गीतांच्या माध्यमातून समाजात पेरण्याचं काम गीतकार व गायक कलावंत करत आहेत. महाजलसा व महावंदना हा कार्यक्रम ऊर्जा प्रदान करणार आहे. भीमजयंतीचे विचार वेधक सोहळे गरजेचे असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी व्यक्त केले. एक एप्रिल रोजी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं जल्लोष भीमजयंतीचा उत्सव विचारांच्या या निमंत्रित गायकांच्या गीतातून संपन्न झालेल्या महाजलसा कार्यक्रमाचं उद्घाटकीय मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळी बी एस सहजराव, सुरेश हिवराळे, दिनकर डंबाळे, भदंत मुदितानंद थेरो, मिलिंद सावंत, गौतम मुंडे, आशा खिल्लारे, वर्षा सेलसुरेकर, पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे, सतीश कांबळे, गौतम भराडे, प्रेमानंद बनसोडे, भीमराव वायवळ, आशिष वाकोडे आदींची उपस्थिती होती. सेलूतल्या परभणी रस्त्यावर असलेल्या एका नामांकित महाविद्यालयाची एकोणावीस वर्षीय विद्यार्थिनी एक एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता घरून या महाविद्यालयात प्रॅक्टिकल देण्यासाठी गेली. ती परत न आल्यामुळं घरच्यांनी सर्वत्र शोध घेतला आणि त्यानंतर दोन एप्रिल रोजी रात्री मिसिंग दाखल केली आहे. याचपूर्वी याच महाविद्यालयातील विद्यार्थिनी बारावीची परीक्षा देण्यासाठी गेली असताना अशीच गायब झालेली होती. आजची ही दुसरी घटना आहे. त्यामुळे महाविद्यालय परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
गंगाखेड ते परळी रस्त्यावरील पडेगाव पाटीजवळ दुचाकी आणि अज्ञात वाहनाचा अपघात होऊन एक जण ठार तर दोघे जण जखमी झाले आहेत. गंगाखेड येथून वडगाव स्टेशनकडे जाणाऱ्या दुचाकीला समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनानं पडेगाव पाटीजवळ जोराची धडक दिल्यानं या अपघातात दुचाकी चालक शेख रसूल शेख मामू साहब, लहान मुलगा शेख असद शेख रसूल आणि शेख युनुस शेख इमाम साहब असे तिघे जण जखमी झाले आहेत. परभणी तालुक्यातील कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. याप्रसंगी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उद्धवराव गरुड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सय्यद सलीम, भागवत गरुड, सुभाष गरुड, अशोक येडे, जळबाजी राऊत, माऊली जाधव, शालिक येडे, हनुमान गरुड, सुधाकर गायकवाड आदींची उपस्थिती होती. शिक्षक मोहम्मद हुसेन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या समारोप समारंभाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक नामदेव निलावार, कैलास सुरवसे, सय्यद रहमत, स्वाती विभूते, स्नेहा ढगारे, गोदावरी गरुड, रत्नमाला राऊत, मनीषा लिजडे, येडेश्वरी हरगळ, इंदुबाई येडे, लताबाई गायकवाड आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शालेय जीवनामध्येच विद्यार्थ्यांना ज्ञानाचा पाया भक्कम करण्याची संधी असते. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करण्यापेक्षा ज्ञानार्जनासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणूनच परीक्षार्थी होण्यापेक्षा ज्ञानार्थी व्हावं असं प्रतिपादन राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस अजिंक्य नखाते यांनी केलं आहे. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात इयत्ता नववी व अकरावीतून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित वासंतिक वर्गाचं उद्घाटन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य के एन ढाळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक नवनाथ यादव, राजू गुंडेकर, विशाल गाडगे, सचिन चव्हाण आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या सुरपिंपरी गावामध्ये विद्युत केबलचं काम सुरू असताना महावितरणच्या हलगर्जीपणामुळे एका तेरा वर्षीय बालकाला आपला जीव गमवावा लागला आहे. विजेचा धक्का बसल्यानं सदर मुलाचा मृत्यू झाला. ही घटना दोन एप्रिल रोजी सकाळी साडेआठच्या सुमाराला दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुरपिंपरी या गावात घडली आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे या तेरा वर्षीय बालकाला आपला जीव गमवावा लागला आहे. ओमकार सुनील गायकवाड असं मृतक मुलाचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून आरक्षित जागेवर प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असल्यानं सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीच्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यास इच्छुक असणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज दाखल केले नाहीत त्यांनी जात वैधता प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज तात्काळ सादर करावेत असे आवाहन जिल्हा जात पडताळणी समिती सदस्य तथा उपायुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी केले आहे. नांदेड इथं आज माजी मंत्री डी पी सावंत यांची राष्ट्रवादी शिक्षक सेल शरदचंद्र पवार पक्षाचे प्राध्यापक किरण सोनटके यांनी आज भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत विविध विषयावर त्यांनी चर्चा केली. यावेळी शेख आयुब, अर्जुन कने, त्र्यंबक राऊत, शेख हमीद आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.